झाबरू किती भाग्यवान आहेस तू, तुझ्या घरी लक्ष्मी आली लक्ष्मी. हा शांताबाई बरोबर आहे ते. जाना आता जिलेबी आण ना पहिले, माधुरीची तब्येत मला पाहू दे पहिले कशी आहे तर, मग वाटतो मी सगळ्या गावात जिलेबी वाटतो शांताबाई, सगळ्या गावाला मी जिलेबीचीच पंगत देतो. शांताबाई माया पोरीला तू रडू नको देऊ, माया पोरीच्या डोळ्यांत हसून आला पाहिजे शांताबाई. बापा रे झाबरू, मग आता लेकरू होते लढणार तर आहेच रे. शांताबाई चल मी येतो मग चक्कर मारून. जवळ बोल तर लयच हरीक झाला बापा. मग माया भावाले पोरीचा लय हरीक आहे माधुरीची आई. शांताबाई आम्हाला का राग आहे का पोरीचा? आम्ही तर किती पोरीवर प्रेम करतो, पाहिलं नाही का तुम्ही आता दवाखान्यात आले तेव्हापासून तिच्या जवळच बसेल ना. हा माधुरीची आई काही सांगा नाही लागत. पाहिजे हे बाळाच्या इकडे बसा तुम्ही, मी येतो, डॉक्टर साहेब काय म्हणतात पाहतो. थांबा ना मी येतो. तसं नाही, नात झाली चांगलं झालं, पण नातू झाला असता त्याच्यानं चांगलं झालं असतं. काय म्हटलं माधुरीची आई तुम्ही? बाई बाई शांताबाई तुम्हाला रागून राहिला. मी म्हटलं नात झाली चांगलंच झालं, पण नातू झाला असता त्याच्यानं चांगलं झालं असतं असं म्हटलं. म्या म्या काय वाईट म्हटलं? तुम्हाला सांगतो आता म्हटलं म्हटलं तुम्ही असं पोराचं नाव काढलं आणि माझ्या भावासमोर माझ्या भावासमोर अजिबात पोराचं नाव काढायचं नाही, असे दुसऱ्याचे मन खराब करून द्यायचे नाही, सांगतो तुम्हाला मी. पोरगा काय आणि पोरगी काय, तुम्हाला सांगतो पोरगा तरी मायबापाला लाता मारून हाकलून देईन, पण पोरगी पोरीसारखी माया कोणाला नसते, माहित आहे का तुम्हाला? तुम्ही बी एक पोरगी आहे ना, तुमच्यासारखे मायबाप किती वेळची पाहून राहिली मी, बोलत नाही बोलत नाही, पण तुम्ही बोलतच प्रसंग आणता. काय केलं हो तुम्ही पोरीसाठी? किती तडफडली ना पोरगी तुमची, म्हटलं का तुम्ही की देतो मी पैसे म्हणून? गुळ्यातले पैसे नाही काढले तुम्ही डिलिव्हरी होईपर्यंत. आपण म्हणतो भावासमोर काय बोलाव काय बोलाव, आणि तुम्ही पोरगा आणि पोरगी करून राहिले तुम्ही. काय केलं तुमच्या पोरानं? पोरीचे तरी पैसे मागितले तुम्ही, पोरीनं पैसे दिले ना तुम्हाला डिलिव्हरीसाठी जमा केले ना तुमच्या घरी. कोणती पोरगी करते हो? शांताबाई आम्ही तो पैसा तिलेच लावतो. हा ना, तो पैसा तिलेच लावता तुम्ही, तिने जमा केला मग तुमच्या पैसे आणून दिला आणि तो तुम्ही तिच्या डिलिव्हरीच्या कामात पडता. म्हणजे किती माय चत्री आहे सांगा, अशी माय असते कोणाची? आणि डिलिव्हरी होईपर्यंत कधी काढला नाही, आणि जीवाचं त्याचं कमी असं झालं असतं तर म्हणजे मग आम्ही करायला पाहिजे असं. माय भावानंद माय तर स्वतःची मायच करून राहिली तशी. आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे, काय नांदी लागा नांदी लागा, जास्तच करून राहिला तुम्ही. अजिबात पोराचं आणि पोरीचं नाव काढलं खबरदार कधी. मोठी टर्रेल आहे टर्रेल अशाले. आपण म्हणतो नांदीला लागा दवाखान्यात, जास्तच करते. माधुरीची आई काय झालं? कोण बडबड करा तुम्ही दोघी जणी? काही नाही, जरासं म्हटलं नाही. चांगलं झालं पोरगी झाली, पोरगा झाला तर त्याच्यापेक्षा चांगलं झालं असतं. मोठी अंगार झाली शांताबाईची. चुपचाप बस ना तू, तू अजून बदललीस नाही काय? बदलत नाहीस काय तू? त्या पोरगा आणि किती पैसे धाडले तुले? नोकरी करते ना त्या पोरगा, सांग तूच किती पैसे धाडले तुले. मोठी पोरगान पोरगी पोरगान पोरगी करून राहिली. तुला सांगतो चांगली थांबशील ना थांब मध्ये नाही तर चल घरी माझ्या संग.
माय बाई, पोरगी लावून राहिली ना तिकडे, तुम्ही काय करून राहिले तिथं बसून? आम्हाला बी कदर आहे लेकराची, जास्तच करू नका तुम्ही आता. माधुरीची आई चुप बस ना. तुम्हाला सांगतो माधुरीची बाबा, या बहीण आली तेव्हापासून जरासा कधी एक रुपयाचा खर्च केला नाही. चोपड चापड चोपड चापड मी पाहूनच राहिली. तेव्हा धावपळ झाली आम्हा दोघं बहीण भावाले. थांबून होते काय करते मग, घेऊन जा लागलं तर तुमच्या घरी. शांताबाई शांत राहा तुम्ही. आपल्याला माधुरीची तब्येत पाहा लागते, डॉक्टरनं सांगितलं. माधुरीचे बाबा काय सांगितलं डॉक्टरनं? सांगा सांगा लवकर, सांगा लवकर. मै पोरगी मरते की वाचते? माय बाई कशी माया आहे हो, पोरीचं मरण जवळ आणते. कशा करता तुम्ही? हा माधुरीची आई काय झालं तुम्हाला? राग आला का पोरगी झाली तर? आता लोक भले खुशी होते. फक्त मा पोरीला काही होऊ दे, सांगतो मग तुमच्यावरच नाव घालतो मी. वा रे वा, सांगा माय होई तुम्ही कसं सहन करता माधुरीचे बाबा काही समजत नाही. मी घाबरलेच म्हणत जा, काय तुझी सासू आली नाही, काय तुझी सासू सातवा महिना करत नाही, असं नाही तसं नाही. स्वतःच्या गांडीले तर कोणता नीटच नाही पडू देत. तुम्ही म्हणसान शांताबाई कशी बोलते दवाखान्यांदी. शांत राहा तुम्ही, मी पाहतो बोलावतो कोणाले. काही बोलवू नका तुम्ही, मीच बोलावतो. जा तुम्ही तिकडे पोरीजवळ. वा रे वा बाई, तिले स्वतःच्या पोरीची नाही पडली आणि तिले पोरगान पोरीची पडली. थांब, मला तसं वाटते सविताला फोन करतो, मनीषाले नाही तर मनीषाच्या आईले. आता मी इकडे बो की इकडे बो. हॅलो हॅलो सविता, मी बोलू राहिली सविता आई. बोला बोला नाही. शांताबाई आहे का शांताबाई घरी? कोणाला काय माहित. आई बोला बोला. माय फोन सुरू आहे काय? आई सांगा ना, सांगा नाही. आई काय झालं झाबर मामाले? सविता पोरगी झाली ना, कसं वाटलं तुला ऐकून? आई खूप चांगलं वाटलं आई. झाबरू मामाले खूप कदर आहे आई कोणाची बी. सांगा आता, आता पोरगीची किती कदर करतील आई. आई मस्त धनलक्ष्मी आली आहे त्याच्या घरी. सविता काकू आल्या. बसा बसा ना सविता काकू, उभ्या कोण बसा. पाय ना झाबरू मामाले पोरगी झाली ना. जाऊ दे, सविता आली ना, सविताला पाठवता का दवाखान्यात? सविता तिची आई एवढी आहे, तुला काय सांगू मी, पोरगा पाहिजे होता तिले. आई कशी आहे ते माधुरी मामीची आई, कोणत्या जगात जगते या काळात? तर पोरी सुख देतात मायबापाले पण पोरं देत नाहीत. याच्या डोळ्यावर काय झापडी आली काय? येऊ दे आली तर काही करावं लागत नाही आपल्याला. धाडून दे सविताले तू. मी आता फोन केलता माहिती आहे, तुझ्या आईले बोलायसाठी फोन केलता मी, नाही तर मनीषाले बोलवायसाठी. तिच्या आईला धाडून दिलं घरी. बरं आई, सविता काकूला पाठवतो मी. ठीक आहे आई, डबा गिबा घेऊन सगळं घेऊन पाठवून देतो आई मी. गरम पाणी शेवड्या सगळं पाठवून देतो. हा सोजी काय काय आहे तर. हा सविता पाठवून दे. ठीक आहे. सविता काकू मुलगी झाली ना झाबरू मामाले, चांगलं झालं बाई. पहिली बेटी तुपाची रोटी म्हणतात काय तर जुन्या लोकांची म्हण खरी नाही. पण तुला सांगतो सविता, माया पोरगा नोकरी लागला पण माया पोरीले माया आहे तेवढी माया पोराले माया नाही.
काकू तुम्ही जाता का मग? हा जातो मी, रिकामीचा. हा चालली मी, जिलेबी मागतो झाबरूले. चल मी आता मनीषाही आली घरी, मनीषालाही सांगतो. अरे राजा पाहिजे त्या मामाले पोरगी झाली ना. पा बरं सविता काकू, माझ्या मामाच्या पोराले लय उशिरा पोरगी झाली, नाही तर मी तर मामाची पोरगी घेऊनच पळालो असतो. पाहिजे रे बापा, सांगा लागेल सविताले, मामाले पोरगी झाली. सविता लक्ष ठेव, तसंच तर माय बाई हा कोणती बी पोरगी दिसली की तिच्यावर नजर ठेवते. हम्म, राजा बदलता मला सांगितलं, आता सविताच्या लक्षात देतो घालून मी उद्यापासून. <laughs> सविता काकू म्हणा हात जोडा. सविता राजाजी पाहि ना, झाबरू मामाले मुलगी झाली ना. मला त्या पहिले समजलं, सविता काकून सांगितलं बाहेरच. राजाजी तुम्ही एक काम करा, आता आता जाऊ नका तुम्ही दुकानात, जिलेबी आणा मस्त एक किलो, आणि आपण मस्त दवाखान्यात जिलेबी घेऊन जाऊ. आता कोणतंही काम सांगू नका मला तुम्ही, आता हे काम आहे आणि ते काम आहे, सगळे कामं सोडून द्या तुम्ही आता. एवढी खुशीची गोष्ट झाली राजाजी, मला लय खुशी झाली. मी येतो जिलेबी घेऊन, तू तयारी करून ठेव. आता मामाले पोरगीच झाली. ओय बापरे, बरं झालं आता पोरगी झाली, नाही तर या माणसानं तर मामाच्या पोरीला घेऊन पळायला असता. सविता सविता जदे ना माय, खुशी झाली ना, पोरगी झाली. किती चांगला आहे बाई, किती पोरगी, तीन घराचा उद्धार करते. आणि तिच्या आईले काय, माधुरी मामीच्या आईले काही सवाद नाही, स्वतः बाई असून. अरे बाईनं बाईची इज्जत केली पाहिजे. चल तयारी करतो मी, मस्त जिलेबी घेऊन जातो आम्ही दवाखान्यात. अहो माय बाई लढू नको व माय माझे, तू आई तू आई माय मच्छी लढून राहिली व माय बाई, लढू नको व बाई. काय करू माय, मला म्हणता येत नाही, मला काहीच करता येत नाही, माझ्या भावाच्या इकडे पाहा लागते. लढू नको माय, थांब मी तुला आता डॉक्टरला विचारतो वरचं दूध पाजा लागते काय म्हणून. आली नाही अजून कोण सविता गिविता कोणी बी, मनीषा आता काय माहित कोण येते तर देवा. पण असं असं माय लेकरू सुखरूप ठेवा बापा, कोणाचं बी काही असं असं नाही होऊ द्या बापा. एवढं सगळं लेकरू आणि तिची माय माय काय होते काही नाही देवा. माय बाई का शांताबाई कोण नाराज असतो तुझी खुशीची गोष्ट तर आता मस्त आपल्या मुलांनी पुऱ्या घरी जिलेबी वाटायला पाहिजे शांताबाई. सविता आली का? सविता सविता पाय बरे लेकरा पाहिजे सविता. शांताबाई काय झालं तुला, काय झालं काहून अशी? तुला काय सांगू सविता, माधुरीची तब्येत लय सिरियस आहे, डॉक्टर म्हणते काही भरोसा नाही, तर देवच आता म्हणते वाचवीन तिले. अहो माय बाई खरंच का शांताबाई? हा ना माय, सांगू नको कोणाले, डॉक्टरनं सांगितलं मला, तिच्या माईला असं सांगितलं नाही बाई, तिची माय चालली गेली ताना ताना घरी. शांताबाई नाही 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 मी थांबतो लेकरापाशी, जाय शांताबाई तू जाय.
शांताबाई नाही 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 पोरीचं माय मोठं जीवन खराब असते बाई. लायनाचे मोठी पोरगी करणं शांताबाई लय कठीण आहे. आपण म्हणतो बोलतो. जाय जाय शांताबाई, पाय पैसे होतले कधी लागले तर. माझ्यापाशी बी दहा हजाराची गड्डी आहे शांताबाई, आणली मी संग. सविता पाहत होती. काय काय कामाचा रे देवा, एक तर खुशी देऊ नाही, देऊ तर मग चांगली खुशी द्या. पोरगी येते माय जाते असं नाही पाहिजे, नाही तर पोरगी देऊच नाही. मायले सुखी ठेवा, द्याव तर दोन्ही चांगले द्या. त्या पोरीले बिचारीला आयुष्यभर कसत राहीन जीवाले. मी झाली मैयाई मेली. नाही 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 पोरगी पाहिजे माय केवढी चांगली गोरी गोमटी आहे, जावळे पाय केवढे दाट दाटात. नाही नाही बापा, लायना लेकराचे माय कधी मरावणे रे देवा, वाचव रे बापा. सविता सविता काय झालं शांताबाई? सविताला फोन केला बाई मा सुनीले. तिने म्हटलं बाई गाईचं दूध आण, वाटी आण लेकराला पाहिजेसाठी. शांताबाई मी फोन करतो, तू काही काळजी नको करू, जाय तू. काय म्हणते तब्येत आता माधुरीची? तिने माय बाई I C मध्ये ठेवलेलं आहे व माय बाई सविता, काय होते काय नाही. थांब मीच फोन लावतो. याबद्दल मै सुनलंय चांगली आहे माय बाई गुड्डी. किती पटापट धंदा केला ना, कोणाचा मिस कॉल येऊन राहिला काय मी, आणि फोन करून पाहतो. हॅलो कोण? अरे गुड्डी मी सविता बोलतो ना, तुझी सासू. सासूबाई ओळखते का तुया? वा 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 वा, सगळेले भुली नाही, माझ्या सासूले नाही भुलत मी. सांगा काय म्हणते सविता? अरे गुड्डी मी काय म्हणत होते तुले, झाबरू आहे ना शांताबाईचा भाऊ, त्याला पोरगी झाली व, आणि तिची बायको ना लय सिरियस तब्येत आहे तिची. डॉक्टर म्हणते मरते की वाचते. ती पोरगी लय लढून राहिली. तू काय कर, आपल्या शेजारी गायचं दूध आहे की नाही ते निर्मला कोणाच्या घरी, तिच्या घरून गायचं दूध आण मस्त, आणि या पोरीला पाय बरं तू, तू लय चांगली पाहतो वा. आई खरंच काय तुम्ही सांगत नाही आतापर्यंत? नाही नाही आताच माहीत झालं मला. ये बरं, त्या सासऱ्या घरी असेल तर सासऱ्याला घेऊन ये. आई आता आली मी, काही काळजी करू नका तुम्ही. ठीक आहे ठेवा. गुड्डी बेटा काय झालं? काय बोलली तुझी सासू तुला लावून राहिली तू? नाही बाबा, झाबरू मामाले म्हणते पोरगी झाली आणि तिची आई म्हणते सिरियस आहे, मरते की वाचते, लेकराले पाहायला ये म्हणते तू, दूध पाज म्हणते लेकराले. बाबा असं कधीच होऊ नये बाबा, असं कोणाचं कधीच नाही हो. अरे बापरे खरंच काय? हा बाबा चला आपण दवाखान्यात जाऊ, मी दूध घेतो, वाटी चमचा सगळं घेतो, चला आपण दवाखान्यात जाऊ. हा पोरी चल चल चल, मी पैसे घेतो काही. देवा असं कधी कोणाचं होऊ नाही देऊ. काय माय किती चांगली पोरगी आहे व, सोन्यासारखं लेकरू आहे व माय. झोपली वाटते आता. हा ना माय खरंच झोपली. कुठे गेलती मनीषा? आई काही नाही, हे शेजारच्या पिंकीच्या घरी गेलती. माहिती आहे तुले झाबरू मामाली मुलगी झाली ना?
आई खूप चांगलं झालं. सविता ताईचा फोन आला काय? हा मगाशीच फोन आलता, तू घरी नव्हती. मनीषा चलतं काय पाहायला आपण? आई चल ना मग, थांब तुम्ही भांडे गिंडे घेतो घासून सगळे, मग एखाद्या दिवस करायला लागलं तर मग काही टेन्शन नाही राहत. तसं कर मग. मनीषा काय म्हणे मग पोरगा, विचारा वाटत नाही पण तरी विचारून राहिली, म्हणजे काही टेन्शनची गोष्ट तर नाही ना? आई नाही आई, काही टेन्शनची गोष्ट नाही आहे, खूप चांगला पोरगा आहे आई मनोज. मनोज म्हणत आता मी ड्युटीवर जातो आणि आठ दिवसात वापस येतो, आठ दिवसात साखरपुडा करू आपण, सगळी तयारी करून ठेवायला मग तुझ्या आईले. ठीक आहे ठीक आहे बेटा, करू आपण, तुझ्या पसंत आहे ना? हा आई सगळं पसंत आहे आई. आणि मनोजने सांगितलं आई की सोनं सगळं म्हणे मीच करणार आहे, ते आई बाबाला काही टेन्शन देत नाही. मी सांगितलं माझे आई बाबा गरीब आहेत म्हणून. बरं सांगितलं मनीषा. आता शांताबाईच्या मागचं आटपू दे ना, हे शांताबाईच्या मागचं आटपलं की मग आपण साखरपुड्याची तयारी करू, मस्त साखरपुडा करू. हा बाई चल मग आपण जाऊ पाहायले झाबरे मामाच्या पोरीले. वा खूप चांगलं झालं आई, जमलं आता. मनीषा खुश आहे, असंच पाहिजे होतं शांताबाई तुला, खरंच शांताबाई आशीर्वाद लागेल माझ्या पोरीचा, नाही तर असा सोयरा माघारी कधीच नव्हता येत. चल आता शांताबाईला बी काही नेतो आणि त्या बाळासाठी बी काही नेतो. सविता आलं नाही काय कोणी? नाही ना शांताबाई, माझ्या सुनीला फोन केला ना, मै सून येते ना, मै सून मस्त वागवते, मी पाहिलं होतं माझ्या शेजारच्या लेकराला एवढं चांगलं वागवते शांताबाई, म्हणून तिला बोलावलं मी. शांताबाई काय म्हणते माधुरीची तब्येत? डॉक्टर म्हणते काही सांगू शकत नाही म्हणते मी. आणि का सविता झाबरू कुठे गेला? माय बाई हा काय झाबरू आला का रे झाबरू? माय बाई झाबरू जिलेबी घेऊन आला शांताबाई. मग सविताबाई किती खुशी झाली मला. हे जिलेबी फक्त डॉक्टर लोकांसाठी आहे, बाकीच्यासाठी अलग आहे सगळी. मला वाटलं शांताबाईच आणीन, पण शांताबाईनं नाही आणले म्हणून मी गेलो आणायले. सविता सांगा आता डॉक्टर लोक काय म्हणतील? शांताबाई झाबरूला सांगितलं नाही का ते माधुरीची तब्येत सिरियस आहे म्हणून? नाही माय, त्याला सांगू नको, तो तर आताच लढणं पडणं चालू करून देईन. त्याला लेकरापेक्षा बी बायकोचा जीव महत्वाचा आहे मला पहिले. सविता जुलूम झाला माझ्या जीवाले. का तू माझ्या घरी गेलती तर चिंताचे बाबा नव्हते काय घरी? नाही शांताबाई, शांताराम भाऊ घरी नव्हते काही, माझ्या घरी येतात ना ते. काही काळजी नको करू शांताबाई, धीर धर आणि जाय झापरूले गोळी मुळी लावून घेऊन ये इकडे. माय बाई लेकरू झोपलं व, लढून दळून झोपलं लेकरू शेवटी. सांग देवा, पोटाच्या बाहेर पडलं नाही तर दुःख लेकराले. नाही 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 असं नाही करू रे देवा. अरे सविताबाई, अरे झाबरू काय झालं? सविताबाई डॉक्टर ते एकही नाही तिकडे, कामाशीर गेली असते. झाबरू ठेव ना खाली जिलेबी, तू बस ना. सविताबाई अजून मी लय मोठी जिलेबीची ऑर्डर दिलाय, ते तयार होऊन राहिली असेल. हे काय करतो तू? हे डॉक्टर लोकांसाठी आहे, अजून आणतो मी. चल सविताबाई येतो मी अजून. झाबरू राहू दे ना सध्याशी आता एक खटा वाटतो ना. नाही नाही सविताबाई तुला माहित नाही मी किती खुश आहोत.
काय करा माय देवा. गुड्डे बेटा, सगळं घेतलं ना? वाटी, चमचा, दूध, बाकीचं अजून काही राहिलं का घरी? सांगून दे, मी घेऊन येतो. नाही बाबा, सगळं घेतलं, पण मला बाबा लढत येऊन राहिला हो. नाही नाही गुड्डी, धीर धर जरा. अरे महादेव काका, तुम्हाला माहित झालं काय मले पोरगी झाली? थांबा थांबा, अतिच थांबा, तुमच्यासाठी मी जिलेबी आणतो. बाबा मला वाटते झाबर मामाला माहित नाही माधुरी मामीच्या तब्येतीचं. झाबर येतो ना मी दवाखान्यातून. हा महादेव काका, मी आता पा अजून जिलेबी घेऊन येतो. अरे बापरे, झाबर मामा सांगितलं नाही वाटते बाबा. नाही गुड्डी, चल चल लवकर, आणि तू सांगू बी नको. नाही बापा, मी काय सांगू, चला. गुड्डी आली का? ये ये ये. माधुरीचे बाबा काढलं का आयसीतून माधुरीले? नाही ना, हे जिलेबी कोण आणली? झाबरून आणली ते. शांता काकू, तब्येत खराब होतच असते, टेन्शन घेऊ नका तुम्ही. पाहि ना गुड्डी, काय करू, सोन्यासारखे लेकरू आलं, आता मायचा जीव धोक्यात आहे, आता आपण काय करू शकतो? आता डॉक्टरचा इलाज चालू आहे. पण घ्या मंडळी, तर काय करा काही समजत नाही. आता डॉक्टरांना सांगितलं दोन दिवस, आता दोन दिवसात काय होते काय नाही सांगतोच तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट आलेले आहेत, चला मग आपण नावं घेऊ. प्रमिला लक्ष्मीकांत कुलकर्णी, माधुरी मेश्राम, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. मेघा नितीन संग्रहे नवसारी, अंशिका यातकरलेवर नागपूर, अर्चना सूरज बालपांडे, पूनम जैन नाशिक. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि बाळाच्या पोरीच्या आईसाठी देवाला प्रार्थना करा की लवकर लवकर चांगली होऊ दे. पाहो, वरचं दूध पाजा लागते बाळाले आई असताना, आईची तब्येत लवकर चांगली होऊ दे अशी तुम्ही पण देवाला प्रार्थना करा. चला मग पाहू आता बाळाच्या आईले उद्या काय होते काय नाही, दाखवतोच तुम्हाला नवीन विषयासोबत नवीन भागात. चला मग भेटू आपण. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. ऊन खूप तापत आहे, उन्हापासून खूप काळजी घ्यायला लागते बरं. चला मग भेटू आपण.